जळगाव जामोदची निवडणूक जनतेच्या हाती, विकासाचा वारसा जपण्यासाठी गणेश दांडगे यांच्या विजयाचा निर्धार. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीचे वारे आता शिगेला पोहोचले आहेत. मात्र या निवडणुकीचे चित्र काहीसे वेगळे आणि सुखद दिसत आहे. भाजप महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री गणेश दांडगे यांचा प्रचार आता केवळ उमेदवाराचा राहिला नसून तो या शहराच्या मायबाप जनतेने स्वतःच्या हातात घेतला आहे. मागील काळात माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद शहराचा झालेला कायापालट कोणीही नाकारू शकत नाही. रस्ते, पाणी, वीज आणि सौंदर्यीकरण अशा विविध आघाड्यांवर शहराने प्रगतीची नवी शिखरे गाठली आहेत. विकासाची ही गंगा अशीच अविरत वाहती ठेवण्यासाठी आणि शहराला अधिक सक्षम करण्यासाठी कुटे साहेबांनी अत्यंत विश्वासानं गणेश दांडगे यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर मायेचा हात ठेवून त्यांना नगराध्यक्ष होण्याची संधी दिली. कुटे साहेबांनी एक सक्षम उमेदवार दिला, पण आता त्या उमेदवाराला विजयी करण्याची पालकत्वाची जबाबदारी जळगाव जामोदच्या सुज्ञ जनतेने स्वीकारली आहे. प्रचारादरम्यान मिळणारा प्रतिसाद हेच दर्शवतो की निवडणूक आता नेत्याची नाही तर जनतेची झाली आहे. प्रचाराच्या निमित्तानं गणेश दांडगे जेथे जेथे जात आहेत तेथे लाडक्या बहिणी त्यांना ओवाळून विजयाचे आशीर्वाद देत आहेत. महिला वर्गाचा हा प्रचंड पाठिंबा आणि प्रेमाचा वर्षाव थक्क करणारा आहे. दुसरीकडे शहरातील युवकांनी निवडणुकीची पूर्ण धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे. विकास हवा असेल तर भाजपाच पाहिजे हा नारा घेऊन युवा शक्ती एकवटली आहे. जनतेचा उत्साह, माता भगिनींचे आशीर्वाद आणि युवकांचा जोश पाहता श्री गणेश दांडगे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. कुटे साहेबांच्या विश्वासाला जनता तडा जाऊ देणार नाही आणि गणेश दांडगे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करून जळगाव जामोदच्या विकासाचा वारसा पुढे नेईन यात तीळ मात्र शंका नाही. विजय आपलाच.